सांगवी नावाचं एक नगर आहे, त्या ठिकाणी केस स्टडीसाठी इथं आलेलो होतो. हा जो काय माझ्या पाठीमागचा जो काय रस्ता दिसतो तो एका ग्राउंडमधनं एक सरळ आलेला आहे आणि तो दक्षिणेकडून एका इमारतीला लागून आहे. तर असा दक्षिणेकडचा विथिशुला आपण ज्याला म्हणतो, हा रस्ता ज्या इमारतीवर येऊन आदळत आहे त्या समोरील एका इमारतीमध्ये काय काय घटना झालेल्या आहेत ते आपण आज बघणार आहोत. तर असंही एका दक्षिणेचा विथिशुला आहे, ते मागील इमारतीवरती येऊन आदळत आहे. तर त्या पहिल्या नंबरच्या फ्लॅटमध्ये आग्नेय टेरेस, दक्षिणेला खिडकी, त्याचप्रमाणे पश्चिमेलाही खिडकी आहे. अशा दक्षिण पश्चिम ओपन असताना दरवाजा जो आहे तो उत्तरेला जरी असला तरी मिरर इमेजला फ्लॅट आहे. तर अशा या ठिकाणी त्या दाम्पत्यामध्ये त्यांची जी का दोनपैकी एक मुलगा सुट्टीमध्ये मामाच्या गावी गेलेले असताना तेथील शेततळ्यामध्ये त्याचा दुर्दैवी बुडून मृत्यू झाला. असा हा दक्षिणेचा कलहकारी जो काय प्रवाह आहे त्याचा परिणाम आपल्याला नक्की दिसून येतो. जय गुरुदेव.